आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अ, मला वाटतं आपल्यापैकी अनेकांच्या मनात कधी ना कधी येतोच. आयुष्याच्या शर्यतीत मागे पडण्याची भावना. आपल्याकडे एक लेख आहे जो या भावनेच्या प्रत्येक पैलूला स्पर्श करतो. कधीकधी असं वाटतं की आयुष्य एक शर्यत आहे आणि आपण आपण फक्त जागेवर उभे आहोत आणि बाकीचे सगळे पुढे निघून गेले आहेत. तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या लेखाच्या मदतीने आपण या भावनेच्या मुळाशी जाऊया आणि त्यातून बाहेर पडण्याचा जो प्रवास आहे तो समजून घेऊया.
बरोबर. आणि हा विषय खूप महत्वाचा आहे, कारण ही फक्त एक भावना नाहीये. अनेकांसाठी ते एक वास्तव असतं. लेखाची सुरुवातच एका जबरदस्त प्रतिमेने होते, जिंदगी एक रेस है. यात वर्णन केलंय की आपल्या आजूबाजूचे लोक कसे पुढे जात आहेत. कुणी स्थिर स्थावर होत आहे, कुणी यशस्वी होत आहे, कुणी लग्न करतंय.
हो, तर कुणी परदेशातून फोटो टाकतंय.
अगदी. आणि या सगळ्यात ती व्यक्ती स्वतःला एकच प्रश्न विचारते, जो लेख अगदी अचूक शब्दात मांडतो. सब आगे निकल गए और मैं. म्हणजे सगळे पुढे निघून गेले आणि मी.
आणि हा प्रश्न रात्रीच्या शांततेत जास्तच मोठा वाटतो, नाही का?
हं.
दिवसाच्या धावपळीत आपण कदाचित म्हणजे हे विचार टाळू शकतो, पण रात्री जेव्हा फोन शांत असतो तेव्हा हाच आवाज मनात घुमत राहतो. लेखात म्हटल्याप्रमाणे हा आवाज दिवसेंदिवस अजून मोठा होत जातो. पण मला एक प्रश्न पडतो की ही तुलना इतकी वेदनादायी का होते? म्हणजे पूर्वीही लोक एकमेकांशी तुलना करतच होते ना?
हा, तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला. याचं मूळ मानसशास्त्रातल्या सोशल कंपॅरिझन थिअरीमध्ये आहे. ही मानवी प्रवृत्ती फार जुनी आहे. पण लेख ज्या गोष्टीकडे अप्रत्यक्षपणे बोट दाखवतो तो म्हणजे सोशल मीडियाचा प्रभाव. सोशल मीडियाने काय केलंय? त्याने इतरांच्या आयुष्याची बेस्ट ऑफ किंवा हायलाईट रील्स आपल्यासमोर चोवीस तास उपलब्ध करून दिली आहे.
हो. हो हो.
आपण आपला संघर्षमय आज त्यांच्या सर्वोत्तम क्षणांशी तोलतो. यालाच लेखात अनफेअर मॅच म्हटलंय. आपण त्यांचं यश पाहतो, पण त्यामागे त्यांना मिळालेली मदत, त्यांची वेळ किंवा त्यांचं नशीब याकडे आपलं लक्ष जात नाही.
लेखामधले ते प्रश्न तर अगदी काळजाला भिडणारे आहेत. क्या मैं स्लो हूँ? म्हणजे मी हळू आहे का?
हो.
क्या मुझमें कमी है? माझ्यात काही कमी आहे का? किंवा सगळ्यात वेदनादायी प्रश्न, या मैं बस केपेबल ही नहीं हूँ, की मी या लायकच नाहीये. ही ही आत्मशंकेची सुरुवात असते.
अगदी. आणि या टप्प्यावर जगातले सगळे सल्ले ते निरर्थक वाटू लागतात. सगळ्यांची वेळ वेगळी असते किंवा तुलना करणं चुकीचं आहे, हे सगळं त्या व्यक्तीला माहीत असतं. पण जेव्हा वास्तवात आपण मागे असतो तेव्हा हे ज्ञान काहीच कामी येत नाही. तेव्हा फक्त जगच नाही, तर आपण स्वतःच स्वतःवर शंका घेऊ लागतो. ही एक अशी अवस्था आहे जिथे तर्क काम करत नाही, फक्त भावनांचा कल्लोळ असतो.
आणि याच भावनेचा एक मोठा परिणाम म्हणजे एकटेपणा.
लेखात वर्णन केल्याप्रमाणे व्यक्ती हळूहळू बोलणं कमी करते, लोकांना भेटणं टाळते, कारण प्रत्येक संवाद तिला तिच्या जागेची आठवण करून देतो. कोणी सहज जरी विचारलं की आजकाल काय करतोय, तरी उत्तर द्यायला भीती वाटते, कारण खरं बोललं तर आपण सगळ्यांसमोर उघडे पडू, आपली कमजोरी दिसेल असं वाटतं.
अगदी. हा लढा पूर्णपणे खाजगी आणि आतल्या आत सुरू असतो. यातला थकवा इतरांना दिसत नाही. व्यक्ती फक्त बाहेरून नाही, तर आतून तुटायला लागते. लेखात जुन्या मित्रांना भेटण्याच्या अनुभवावर एक सुंदर परिच्छेद आहे. जे कधी आपल्या बरोबरीचे होते, ते आज खूप पुढे निघून गेलेले दिसतात. त्यांच्यासाठी आनंदी होण्याचा प्रयत्न केला तरी मनात कुठेतरी एक जळजळ होते.
हम्म.
आणि मग अपराधीपणाची भावना येते की मी असा मत्सर का करतोय? पण लेख म्हणतो की तो मत्सर नसतो, ती एक प्रकारची वेदना असते, कारण आपणही मेहनत केलेली असते, स्वप्न पाहिलेली असतात, पण निकाल आपल्या बाजूने लागलेला नसतो.
हो, आणि जेव्हा निकाल दिसत नाही तेव्हा लोकांना फक्त परिणाम दिसतो, त्यामागचे प्रयत्न नाही. तुम्ही किती वेळा पडलात आणि पुन्हा उठलात हे कुणालाच दिसत नाही. ह्याच टप्प्यावर आत्मशंकेचं रूपांतर एका मोठ्या धोक्यात होतं, नाही का? म्हणजे व्यक्ती स्वतःला कमी लेखायला लागते.
बरोबर. इतरांचं प्रत्येक यश तिला स्वतःचं अपयश वाटू लागतं आणि इथूनच ती खऱ्या अर्थाने एकटी पडायला सुरुवात करते. पण या खोलगर्तेत तुसल्यावर लेखाप्रमाणे व्यक्तीसमोर दोन मार्ग उभे राहतात. एक मार्ग सोपा आहे, परिस्थितीला, नशिबाला किंवा व्यवस्थेला दोष देत बसणे. हा तक्रारीचा मार्ग आहे.
आणि दुसरा मार्ग?
दुसरा मार्ग खूप शांत आहे. यात कोणतीही तक्रार नाही, कोणताही आरडाओरडा नाही. हा मार्ग आहे शांतपणे स्वतःला पुन्हा घडवण्यास सुरुवात करण्याचा. लेखात म्हटल्याप्रमाणे हा काही चित्रपटातला नाट्यमय क्षण नसतो. हा एक साधा निश्चय असतो, जो स्वतःच्याच नजरेत वारंवार पडून थकल्यानंतर घेतला जातो. आतून एक आवाज येतो, जो लेख एका साध्या पण शक्तिशाली वाक्यात मांडतो. मैं पीछे हूं, ठीक है, पर मैं खत्म नहीं हूं. मी मागे आहे, ठीक आहे, पण मी संपलेलो नाही. हा विचारच बदलाची खरी सुरुवात करतो.
वा, म्हणजे ही एक प्रकारची शरणागती आहे, पण ती हरण्याची नाही, तर परिस्थिती स्वीकारण्याची आहे. ठीक आहे, मी मागे आहे, हे एकदा मान्य केलं की कदाचित लढायला जास्त बळ मिळत असेल. पण या बदलामागचं मानसशास्त्र काय असेल? म्हणजे अचानक व्यक्ती जगाला दोष देण्याऐवजी स्वतःवर काम करायला कशी काय तयार होते?
याचं कारण म्हणजे त्या व्यक्तीला एक गोष्ट कळून चुकलेली असते की तक्रार करून काहीच बदलणार नाहीये. आणि दुसरं म्हणजे ती व्यक्ती आता जगाला काही सिद्ध करणं सोडून देते. ती इतरांकडून कौतुकाची किंवा मान्यतेची म्हणजे व्हॅलिडेशनची अपेक्षा करत नाही. लोकांना स्पष्टीकरण देणं कमी करते. ही प्रक्रिया पूर्णपणे खाजगी असते.
हाच तो काळ आहे जिथे सातत्याची, कन्सिस्टन्सीची सवय लागते, ज्याला नंतर जग शिस्त म्हणतं, डिसिप्लिन. पण त्या क्षणी ती फक्त एक मजबुरी म्हणजे कंपल्शन वाटते.
अच्छा.
कारण दुसरा कोणताही पर्याय उरलेला नसतो.
म्हणजे शिस्त ही सुरुवातीला निवड नसते, तर एक प्रकारची सक्ती असते. ही कल्पनाच खूप वेगळी आहे, कारण आपण नेहमी शिस्तीला एका सकारात्मक हेतू पुरस्कार केलेल्या कृतीसारखं पाहतो. पण लेखात वर्णन केलेला हा काळ सोपा नक्कीच नसेल, तो एकाकी असेल.
खूप एकाकी, कारण जेव्हा तुम्ही संघर्ष करत असता तेव्हा तुम्ही लोकांना फारसे इंटरेस्टिंग वाटत नाही. लोकांना फक्त परिणाम बघायचा असतो, तुमचा प्रवास नाही. त्यामुळे तुमचा मित्रपरिवार आपोआप लहान होतो. तुम्ही सामाजिक राहत नाही, पण जास्त केंद्रित होता, फोकस्ड. आणि हा जो फोकस आहे तो अजिबात ग्लॅमरस नसतो, तो कंटाळवाणा असतो.
लेखात या टप्प्याचं वर्णन खूपच वास्तविक केलंय. त्यात कोणताही ग्लॅमर नाही. फक्त तीन वाक्य आहेत: रोज उठणं, रोज काम करणं, रोज डाऊट के साथ भी कंटिन्यू करणं. रोज उठायचं, रोज काम करायचं, रोज शंकात असतानाही काम करत राहायचं. यात सगळ्यात मोठा बदल काय होतो, तर व्यक्ती स्वतःचे मूल्य परिणामाऐवजी प्रयत्नांशी जोडायला लागते. आजचं काम झालं की नाही, फक्त एवढंच महत्वाचं वाटतं. पण हे ऐकायला सोपं वाटलं तरी मला वाटतं हाच प्रवासातला सगळ्यात कठीण टप्पा असेल, नाही का?
नक्कीच, कारण ह्या त्वरित समाधान म्हणजे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन मिळत नाही. अनेक लोक याच टप्प्यावर हार मानतात, कारण त्यांना वाटतं की इतके प्रयत्न करूनही जर काहीच बदल दिसत नसेल तर कदाचित ते व्यर्थ आहे. पण लेख इथे एक अतिशय महत्वाची गोष्ट सांगतो आणि ती म्हणजे जो चीज दिख नहीं रही होती वही अंदर से स्ट्रॉंग बन रही होती है.
वा.
जी गोष्ट दिसत नाहीये तीच आतून ताकदवान बनत असते. जसं बांबूचं झाड जे जमिनीखाली कित्येक वर्ष मुळं पसरवतं आणि मग अचानक वेगाने वाढतं, हा तोच काळ आहे.
काय सुंदर उदाहरण आहे. म्हणजे कोणत्याही प्रेरणेशिवाय, कौतुकाशिवाय आणि यशाच्या हमीशिवाय काम करत राहण्याची कला इथे शिकायला मिळते. जगात ज्यांना आपण ओव्हरनाईट सक्सेस म्हणतो, त्यामागेहीच न दिसणारी हजारो रात्रींची मेहनत असते.
अगदी. आणि या काळात व्यक्ती मोठ्या उड्या मारत नाही, ती फक्त रोज थोडं थोडं पुढे जाते. असेही दिवस येतात जेव्हा वाटतं की काहीच बदलत नाहीये, निकाल शून्य आहे, आतून आवाज येतो, सोडून दे. पण ती व्यक्ती सोडून देत नाही, कारण तिला माहीत असतं की आता मागे जाण्यासाठी काहीच उरलेलं नाहीये. आणि मग हळूहळू लोकांच्या विचारांचा, कोण किती पुढे आहे असं फरक पडणं बंद होतं.
आणि मग काय होतं? मग तो साक्षात्कारचा क्षण येतो का?
हो, पण तो काही मोठा धमाका नसतो, कोणत्याही गाजावाजा न होता. एक दिवस व्यक्तीला एक छोटासा संकेत मिळतो, कदाचित एखादी संधी मिळते किंवा एखादं कौशल्य अचानक जुळून येतं. आणि त्या दिवशी आतून एक आवाज येतो जो लेखाने खूप सुंदर मांडला आहे. शायद मैं पीछे नहीं था, शायद मैं बिल्ड हो रहा था. कदाचित मी मागे नव्हतो, कदाचित मी घडत होतो. तो क्षण म्हणजे साक्षात्कार.
हे खूपच पॉवरफुल आहे. म्हणजे जो काळ आपल्याला वाया गेला असं वाटत होतं, तो खरं तर पाया रचण्याचा काळ होता.
आणि जेव्हा हे सत्य उलगडत जातं, तेव्हा भूतकाळातल्या सगळ्या गोष्टींचा अर्थ लागायला लागतो. व्यक्तीला कळतं की जर यश लवकर मिळालं असतं तर कदाचित ते सांभाळता आलं नसतं. जर सगळं सोपं असतं तर व्यक्तिमत्व उथळ राहिलं असतं.
बरोबर. आणि म्हणूनच या संघर्षानंतर मिळालेल्या यशाची चव वेगळी असते. अशी व्यक्ती जास्त गंभीर म्हणजे डीप आणि स्थिर म्हणजे ग्राउंडेड बनते, असं लेख म्हणतो. ती यशाचा मोठा सोहळा साजरा करत नाही, कारण तिला संघर्षाची आणि वेळेची किंमत कळलेली असते. मागे राहणं ही तिची कमजोरी नाही, तर तिची सर्वात मोठी ताकद बनलेली असते.
आणि याच संदर्भात लेखात एक सुंदर ओळ आहे, जिसने वेट किया होता है वो वेस्ट नहीं करता. म्हणजे ज्याने वाट पाहिलेली असते तो वाया घालवत नाही. याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ खूप खोल आहे. ज्या व्यक्तीने प्रत्येक संधीसाठी, प्रत्येक यशासाठी वाट पाहिलेली असते, तिला त्या गोष्टींची किंमत कळते. तिला वेळेची, पैशांची, नात्यांची किंमत कळते. ती मिळालेल्या संधी वाया घालवत नाही, कारण तिला माहीत असतं की हे सगळं किती कष्टाने मिळालंय. आता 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 ती व्यक्ती कोणत्याही शर्यतीत नसते. तिला आता कुणाला हरवायचं नसतं. ती तिच्या स्वतःच्या मार्गावर, तिच्या लेनमध्ये शांतपणे चालत असते.
जगाला मात्र वाटतं की हे यश अचानक मिळालंय. लोक म्हणतात नशीबवान आहेस किंवा ओव्हरनाईट सक्सेस. पण ती व्यक्ती फक्त शांतपणे हसते, कारण तिला त्यामागच्या शांत रात्री आणि न थांबता केलेले प्रयत्न माहीत असतात. लेखात म्हटल्याप्रमाणे जेव्हा असं यश मिळतं तेव्हा एक विचित्र गोष्ट घडते. व्यक्ती कमी जल्लोष करते, कारण जी व्यक्ती एकदा तुटलेली असते ती विजयाकडेही शांतपणे पाहते. तिला टाळ्या किंवा कौतुकाची गरज नसते.
तिची स्थिरता हीच तिची खरी जीत असते. तिच्या मनात फक्त एकच विचार येतो, चांगला आहे, पण अजून काम बाकी आहे. आता ती त्या लोकांपैकी एक असते जे काही सिद्ध करत नाहीत, फक्त आपलं काम करतात. ज्याने शांततेत स्वतःला घडवलेलं असतं, तो गोंधळात हरवून जात नाही. गर्व त्याच्या स्वभावाला शिवत नाही, कारण त्याला त्याच्या मर्यादा आणि त्याच्या प्रवासाची जाणीव असते.
तर या लेखाचा सारांश हाच आहे की मागे राहणं म्हणजे हरणं नव्हे. तो आयुष्याचा फक्त एक अध्याय असू शकतो, संपूर्ण पुस्तक नाही. लेखातील शेवटच्या ओळी खूप काही सांगून जातात. पीछे रहना कोई पाप नहीं है, रुक जाना भी गलत नहीं. गलत सिर्फ ये है की तुम अपने आप को वहीं छोड़ दो. मागे राहणं पाप नाही, थांबणंही चुकीचं नाही. चुकीचं फक्त हे आहे की स्वतःला तिथेच सोडून देणं. जो माणूस मागे राहूनही चालत राहतो तो कधी हरत नाही, तो फक्त थोडा उशिरा जिंकतो.
खरंच हा लेख मागे पडलेल्या व्यक्तीच्या प्रवासाचं खूप सुंदर वर्णन करतो. पण ही सगळी चर्चा ऐकून माझ्या मनात एक विचार येतोय. काय असं असू शकतं का की काही लोकांसाठी हे मागे पडणं अपघाताने घडत नाही, तर ती एक आवश्यक प्रक्रिया असते? कदाचित निसर्गाला त्यांच्याकडून काहीतरी वेगळं घडवून घ्यायचं असतं. एक अशी ताकद, एक अशी स्थिरता घडवायची असते जी लवकर आणि सहज यश मिळवणाऱ्यांना कधीच मिळू शकत नाही. यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.